हॅलो एव्हरीवन, तर सर्वांना माझा नमस्कार. गायत्रीस विचार ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. बघा, हा व्हिडिओ आहे मार्गशीर्ष गुरुवारचा, म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व काय किंवा या दिवशी उपाय कोणते केले जातात नाही का. या दिवशी बऱ्याचशा बायका उपवास पकडतात, पण चुकीचा एक पदार्थ खाऊन घेतात, त्यामुळे ह्या उपवासाचं काहीही फळ आपल्याला भेटत नाही. या उलट आपलं उलटंच फळ आपल्या पदरी येतं. मग या दिवशी असं काय करायचं आहे नाही का, किंवा कोणती गोष्ट खायची नाही आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच छान छान सुंदर सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. तर चला मग आपण जाणून घेऊया पटापट लक्ष्मी देवीला आवडणारा दिवस म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. हा गुरुवार केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्यावर तिची सदैव कृपा असू देते. गुरुवार हा दिवस घरात सुख समृद्धी आणणारा असतो. लक्ष्मी कृपा मिळावी म्हणून या दिवशी व्रत केलं जातं नाही का, पूजा केली जाते, निरंकाट उपवास पकडला जातो. बघा, विवाहित स्त्रियांसाठी तर फारच शुभ मानला गेलेला आहे गुरुवार व मनातील ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा मार्गशीर्ष गुरुवार व शेवटच्या गुरुवारी याचं उद्यापन करून नक्कीच पूर्ण होते. आपल्या ज्या काही इच्छा असू देत, थोडक्यात आर्थिक अडचणीत, नवरा बायकोंमधील विवाद, भांडण, पोरांचं शिक्षण किंवा मग आपल्या कामाविषयी किंवा व्यवसायाविषयी काहीतरी घरात चाललेली कटकट नाही का, किंवा पैसाच थांबत नाही आहे, एवढं कष्ट करूनसुद्धा पैसा हाती लागत नाही आहे, पैसा असा येतो आणि असा निघून जातो आहे, या सर्व प्रश्नांना दूर करून साक्षात महालक्ष्मी तिची कृपा करते. या दिवशी केलेली मनोकामना, प्रार्थना आणि संकल्प लवकरच फळ देतात. मार्गशीर्ष गुरुवारचे काही सोपे करता येणारे उपाय मी सांगत आहे, तर नक्कीच सर्वांनी करा. पहिला आहे, घरात सगळ्यात अगोदर स्वच्छता ठेवा, कारण महालक्ष्मी मातेला स्वच्छ घर अतिशय प्रिय आहे. दुसरा आहे, गुरुवारी सकाळी लवकर उठून घराच्या मुख्य उंबरठ्यावर तुम्हाला गोमूत्र शिंपडून कापूरची वडी लावून हळदीचं लेपन करायचं आहे. तिसरा आहे, पिवळे कपडे व पिवळा प्रसाद देवीला अतिशय प्रिय आहे. त्यात मग तुम्ही केळी असेल किंवा पिवळा मेवा असेल, मिठाई असेल किंवा मग आपलं साधंसं तूप असेल, फक्त तुपामध्ये तुम्हाला दोन विलायची घालायची आहे आणि हे देवीला तुम्हाला अर्पण करायचं आहे. खूप शुभ मानलं गेलेलं आहे.
चौथा आहे, ज्या कोणाचा उपवास असेल त्याने पिवळे कपडे परिधान करायचे आहे. बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की देवीला पिवळं पिवळा कलर हा अतिशय प्रिय आहे. मग तुम्ही त्या दिवशी नक्कीच पिवळे घालून उपवास करा, पिवळं वस्त्र घालून उपवास करा. पाचवा आहे, देवीला एखादा पिवळ्या फुलांचा हार घालावा. सहावा आहे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देवीला अर्पण करावा. त्यानंतर संध्याकाळी शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. पोथी ऐकायची आहे त्या दिवशी, वाचायची आहे, गुरुवारची कहाणी वाचायची आहे. संध्याकाळी लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त किंवा मग लक्ष्मी अष्टक हे घरात लावायचं आहे. मग तुम्ही टी व्हीला लावू शकता, मोबाईलला लावू शकता, म्हणू शकतात नाही का, पण यांच्यापैकी एक तुम्हाला श्रीसूक्त लावलं तरीसुद्धा खूप छान आहे. या दिवशी तुम्हाला गरजू लोकांना अन्नदान करायचं आहे. बघा, संध्याकाळी किंवा तुम्हाला जेव्हा मिळे वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला अन्नदान नक्कीच करायचं आहे. बघा, अन्नदान केल्याने आपलं नशीब पलटू शकतं, साक्षात महालक्ष्मी आपल्या घरात येऊ शकते. अन्नदानाचं खूप महत्त्व आहे. तुम्ही पाना काय म्हणत नाही का आपण, जेवढं शक्य होईल तेवढं फुलाची ना फुलाची पाकळी तुम्ही अन्नदान नक्कीच करा, खूप छान असतं. या अन्नदानाने तर साक्षात आपले नशिबाचे दरवाजे सुद्धा उघडू शकतात आणि आपल्या आयुष्यात इतका चमत्कार होऊ शकतो की आपले जे जे स्वप्न असतील ते ते माता राणी महालक्ष्मी माता पूर्ण करेल. व संध्याकाळी घरात घरभर धूप फिरवल्याने नकारात्मकता ऊर्जा दूर होते. गुरुवारच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी घरात घरभर धूप फिरवा, खूप छान असतं. व सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आता मी तुम्हाला व्हिडिओ चालू केला तेव्हा मी तुम्हाला सांगितलं, पहिल्या स्टॅटला मी तुम्हाला सांगितलं की बऱ्याचशा बायका ही चुकी करतात, उपवास पकडतात, पण त्या दिवशी तुम्ही काय करता माहिती आहे का, फराळ असेल किंवा मग काही चटपटीत असं बटाट्याचे वेपर्स वगैरे त्यावर मीठ खातात. तर ह्या दिवशी कृपया करून मीठ खावं लागत नाही. मिठाच मीठ मिठाचा पदार्थ कोणीच खाय खाऊ शकत नाही, कारण या दिवशी मीठ वर्जित केलेलं आहे. लक्षात असू द्या, ज्या कोणाचा उपवास आहे, समजा एखाद्या ब स्त्रीचा असेल किंवा पुरुषाचा असेल, कोणाचाही उपवास असेल, महालक्ष्मीच्या नावाने तुम्ही उपवास पकडलेला आहे, मग त्या दिवशी तुम्हाला मीठ खायचं नाही, हे लक्षात असू द्या. तर आता मी पटापट सोप्या भाषेत अगदी सोप्या पद्धतीने पूजाची मांडणी सांगते आहे. नक्कीच अशी सोपी मांडणी करा, बघा महालक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन जाते. तर काय करायचं आहे, एक चौरंग घ्यायचा आहे, त्यावर पिवळं आसन टाकायचं आहे. त्यावर पिवळं आसन म्हणा नाही तर एखादं वस्त्र म्हणा, मस्त सुंदर पिवळा पीस राहिला तरी पण चालेल, ब्लाऊज पीस. त्यावर एक स्वस्तिक काढायचं आहे, दोन विड्याचे पानं ठेवायचे आहे, त्यावर सर्वात आधी गणपती बाप्पा विराजमान करायचा आहे. बघा, गणपतीशिवाय कोणतेही कार्यक्रम लागू होत नाही, त्यामुळे ग जोड विड्याचे पान घ्या, त्यावर तुम्ही गणपती बाप्पा आधी विराजमान करा.
गणपती बाप्पासमोर गूळ, खोबरं, खारीक, नाणं, सुपारी हे ठेवायचं आहे व गणपती बाप्पाला एक जानवा घालायचं आहे. दुसऱ्या साईडला पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. तुम्ही तांब्या घ्या नाही का, तांब्यात पाणी घाला, त्याच्यात थोडंसं हळद, अक्षदा, कुंकू, नाहीतर मग एखादी सुपारी, नाणं, एखादं फूल असं त्या कलशामध्ये टाकून वरून तुम्हाला नारळ ठेवायचं आहे व मध्यभागी महालक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती असं विराजमान करायचं आहे. पण फोटो खाली किंवा मूर्ती खाली नक्की अक्षदा टाका, मग त्याच्यावर महालक्ष्मी माता विराजमान करा व दोघी साईडला समया लावायच्या आहे, छोटीशी रांगोळी घालायची आहे. बघा किती सोपं होतं. व महालक्ष्मी मातेची कहाणी ऐकाय वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. त्यानंतर महालक्ष्मीची आरती करायची आहे आणि श्री महालक्ष्मीला एखादा नैवेद्य अर्पण करायचा आहे. फळांचा नैवेद्य राहिला तरी चालतो, दुधाचा राहिला तरी चालतो. नाही तर सर्वात म्हणजे सोपं एक वाटीभर छोटंसं दोन चमच तूप घ्या आणि त्याची विलायची टाका. तुपात विलायची टाकून हे तर महालक्ष्मीला अतिप्रिय आहे. व महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी तुम्हाला कोणालाही अपशब्द बोलायचा नाही आहे, भांडण करायची नाही आहे, निंदा करायची नाही आहे. नक्कीच महालक्ष्मी माता पूर्ण फळ देईल व एखादी इच्छा असेल तर ती पण पूर्ण करेल. मग मैत्रिणींनो, कसा वाटला हा मार्गशीर्ष महिन्यातला व्हिडिओ? नक्कीच पुढे पण शेअर करा, इतर माता भगिनींना पण पाठवा आणि सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.